नमस्कार, Knowledge Basket India पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे नवजात बाळांना आणि थोड्या मोठ्या बाळांना किती वेळ आणि किती आपण किती प्रमाणात पाजलं पाहिजे याविषयी खूप सारे संभ्रम प्रत्येकीच्या मनात असतात. त्यातल्या त्यात ज्या नवीन आया होणार आहेत, ज्या पहिलटकरीण आहेत, त्यांना तर हा प्रश्न खूप असतो. तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा नुकताच बाळाला जन्म दिला असेल तरी देखील हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. बाळाला आपण ज्या वेळेला वाटीतून बाटलीतून दूध पाजतो ना, त्यावेळेला आपल्याला कळतं की अरे हा, माझ्या बाळाने एवढं दूध पिलंय. परंतु ज्या वेळेला आपण स्तन्यपान करतो, ज्या वेळेला स्तनांमधलं दूध त्याला मिळतं, त्यावेळेला आपल्याला खरंच कळत नाही की नक्की त्याचं पोट भरलंय का, ते चिडचिड का करतंय आणि त्याला किती दूध आपण पाजलं पाहिजे, किती वेळाने पाजलं पाहिजे, हे सगळे संभ्रम या व्हिडिओमधून तुमचे दूर होणार आहेत. आणि तुम्हाला दूध येत नसेल तरी देखील तुम्हाला एक छानसा उपाय सांगणार आहे, ज्याच्या सेवनाने तुमचं दूध देखील नक्की वाढणार आहे. ज्या वेळेला बाळाचं पोट भरत नाही, त्याला नीट लॅचिंग करता येत नाही, त्याला दूध व्यवस्थित मिळत नाही, त्यावेळेला ते रडरड करतं, चिडचिड करतं आणि या सगळ्या गोंधळलेल्या अवस्थेत तुमची देखील डिलिव्हरी झालेली असते, त्याचा देखील तुम्हा तुम्हाला त्रास असतो, तुम्ही नीट रिकवर झालेला नसतात आणि मग याचा त्रास आणि इरिटेशन तुम्हाला व्हायला लागतं आणि तुमची ही चिडचिड होते. तर या सगळ्या गोष्टींचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, हा सगळा संभ्रम या व्हिडिओतून तुमचा दूर होणार आहे. बाळाला किती पाजायचं, कुठल्या वेळेला पाजायचं आणि कसं पाजायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता मैत्रिणींनो, नुकतीच तुमची डिलिव्हरी झाली आणि बाळाला तुम्ही जन्म दिलाय. अशा वेळेला तुम्हाला माहितीच नसतं की बाळाला किती भूक लागते आणि ते किती वेळाने पिणार आहे. तर एक सिंपल रूल आहे, तो म्हणजे दर दोन तासाने तुम्हाला बाळाला फिडिंग करायचंय. जरी बाळ झोपलं असलं तरीही त्याला उठवून, त्याला छातीशी धरून तुम्हाला फिडिंग करायचं आहे. बाळ अगदी नाही उठलं त्यावेळेला तर अर्ध्या तासाने पायाला टिचक्या मारून उठवून त्याला फिडिंग करायचं आहे. कारण काय, बाळाचं जे नवजात बालकाचं जे पोट असतं ते अतिशय छोटं असतं आणि वारंवार सुसू झाल्यामुळे ते पोट खाली होतं. त्याची तहान, भूक हे सगळं आपल्या दुधाने शमणार असतं आणि यासाठी दर दोन तासाने तुम्हाला दूध पाजणं गरजेचं आहे. ते कशा पद्धतीने पाजायचं ते देखील आपण बघूया. आता नवजात बाळाला दूध कसं पाजायचं आणि थोड्याशा मोठ्या दोन तीन महिन्यानंतरच्या बाळाला कुठल्या पद्धतीने दूध पाजायचं हे आपण बघूया. नवजात बाळाला ज्या वेळेला तुम्ही दूध पाजायला घ्याल ना, त्यावेळेला एका वेळी त्याला एका स्तनाने किंवा एका बाजूनेच दूध पाजा. आता यामागचं मेकॅनिझम आपण समजून घेऊया. बाळाची तहान, भूक हे सगळं तुमच्या दुधाने शमणार आहे, तो त्यामुळे तृप्त होणार आहे.
सुरुवातीला आपलं जे दूध येत असतं ना स्तनांमधून ते पातळ असतं आणि त्यानंतरचं दूध हे घट्ट असतं, ज्याने बाळाची भूक शमणार असते. आणि म्हणूनच ज्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा एका बाजूने पाजता त्यावेळेला सुरुवातीला त्याला पातळ दूध मिळतं आणि त्यामुळे त्याची तहान शमते. त्यानंतर गाढ घट्ट दूध यायला लागतं, ज्यामुळे त्याची भूक देखील शमणार आहे. आणि तुम्ही जर एकाच वेळेला डावा आणि उजवा असं दोन्ही पाजत असाल तर यामुळे होणार काय, त्याला सुरुवातीला हे पातळ पातळ दूध जाणार आहे आणि नंतरचं घट्ट दूध त्याला मिळणार नाही, त्याच्या गाठी होऊ शकतात. म्हणून एका वेळेला एकदा पाजलं तुम्ही एका बाजूने तर दुसऱ्या वेळेला म्हणजे पुढच्या दोन तासाने तुम्ही जे दूध त्याला पाजणार आहात ते तुम्ही त्याला दुसऱ्या बाजूने पाजा. म्हणजे एकदा उजव्या बाजूने सुरुवात केली तर पुढच्या वेळेला डाव्या बाजूने सुरुवात करा आणि डावा स्तन पूर्णपणे मोकळा करा. याने होणार काय, बाळाची तहान आणि भूक व्यवस्थित शमणार आहे, त्याचं वजन देखील कमी होणार नाहीये. परंतु हे लक्षात घ्या, सुरुवातीच्या तीन चार दिवसात बाळाचं वजन कमी होतं, कारण ते बाहेरच्या वातावरणाला समरस नसतं आणि ते समरस होण्याच्या प्रक्रियेमध्ये सुरुवातीला बाळाचं वजन काही ग्रॅम कमी होण्याची शक्यता असते, दाट शक्यता असते. तर नवजात बाळाला तुम्हाला एका वेळी एक स्तन आणि पुढच्या वेळेला दुसऱ्या स्तनाने स्तन्यपान करायचं आहे. आता बाळ जसं जसं मोठं होतं, दोन महिन्याचं, तीन महिन्याचं, सहा महिन्याचं, त्यावेळेला तुम्ही असं करू शकता, पाच मिनिटं एक बाजू आणि पाच मिनिटं दुसरी बाजू अशी एका वेळेला दहा मिनिटं पाजू शकता. मैत्रिणींनो, आश्चर्य वाटेल, आता तुम्हाला हाही प्रश्न असेल की किती वेळ पाजावं. आश्चर्य वाटेल, तुम्ही हे स्तन्यपान बाळाला पाच मिनिटांपासून पुढे पंचेचाळीस मिनिटांपर्यंत सुद्धा करू शकता. आता फक्त बाळ जेव्हा मोठं होतं ना तेव्हा तुम्ही आलटून पालटून पाजा, परंतु शक्यतो लक्षात ठेवा की पहिल्यांदा तुम्ही कुठला स्तन त्याला दिला होता, म्हणजे नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही फिडिंगला सुरुवात कराल त्यावेळेला दुसऱ्या स्तनाने स्तन्यपान करायला सुरुवात करा. म्हणजे फक्त सुरुवात लक्षात ठेवा, डावी उजवी ही आलटून पालटून करा, परंतु एका वेळेला आलटून पालटून तुम्ही स्तन्यपान करवू शकता ज्या वेळेला बाळ मोठं होतं. हाही प्रश्न तुम्हाला असेल की हे नवजात बाळ, हे तान्हं शिशु, याला भूक लागली हे कसं ओळखायचं? आता आई जशी जशी एक्सपिरियन्स होते, जसे जसे दिवस पालटतात तसं तसं तिला अगदी त्याचा रडण्याचा जो टोन असतो, त्याचे जे एक्सप्रेशन्स असतात, भुकेचे एक्सप्रेशन, भुकेचं रडणं, काही पाहिजे त्याचं रडणं कळू लागतं. त्याचप्रमाणे अगदी नवजात बालकाला भूक लागली हे देखील आईला काही दिवसांनी कळायला लागतं. म्हणून सुरुवातीला दोन तासाने आणि ज्या वेळेला तुम्हाला कळतंय, म्हणजे भुकेचं रडणं वेगळं असतं, ते तुमच्याकडे बघेल, ते काहीतरी तोंडात घालण्यासाठी शोधेल, अशा वेळेला लगेच त्याला स्तन्यपान द्या. अजून एक संभ्रम असतो, तो म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बाळाने एका बाजूने प्यायलंय, परंतु ते पूर्ण प्यायलंय की नाही, की माझ्या स्तनांमधून दूध येतंय की नाही, हा देखील संभ्रम असतो, कारण ते कळत नाही. मग अशा वेळेला तुम्हाला एक सांगू, बाळ जे असतं ना त्याला एक दैवी शक्तीच असते. ज्या वेळेला स्तनांमधून दूध येणं बंद होतं ना त्यावेळेला ते स्तन दूर लोटतं, ते लॅचिंग करत नाही, ते बाजूला होतं. अशा वेळेला समजा की तुमच्या स्तनांमधून दूध येणं बंद झालेलं आहे आणि ही त्याला देणगीच आहे, ते बंद करतं, ते स्तन दूर लोटतं. तसंच हे लक्षात घ्या, बाळाचं लॅचिंग व्यवस्थित होतंय की नाही, त्याने निपल्स व्यवस्थित पूर्णपणे तोंडात घेतलेले आहेत की नाही, ही प्रोसेस व्यवस्थित होते की नाही हे माहीत असणं देखील गरजेचं आहे. आता ही जी टेक्निक असते ना ही तुम्हाला तर शिकावी लागते, त्याप्रमाणे बाळाला देखील ती आत्मसात करावी लागते. यावर अतिशय सुंदर व्हिडिओज, दोन व्हिडिओज चॅनलवर आहेत, ते देखील नक्की बघा, जेणेकरून बाळाला लॅचिंग, बाळाला फिडिंग कसं करायचं, कुठल्या कुठल्या योग्य पोझिशन्स आहेत, ही सगळी अत्यंत डिटेल माहिती त्या व्हिडिओजमध्ये आहे. ते खूप हेल्पफुल होतील, ते नक्की जाऊन बघा. कारण या टेक्निक्स माहीत नसतील, लॅचिंग व्यवस्थित होत नसेल तर बाळ निपल्स व्यवस्थित पकडू शकणार नाही, ते पुढचं पुढचं पकडेल आणि त्याला व्यवस्थित दूध मिळणार नाही, जितक्या प्रमाणात दूध पाहिजे ते मिळणार नाही, तुमची ब्रेस्ट व्यवस्थित सिक्रिशन करणार नाही मिल्कचं आणि त्यामुळे तुम्हाला देखील स्तनांमध्ये गाठी बनू शकतात. या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील, बाळाचं वजन छान वाढावं, त्याला छान दूध मिळावं, योग्य प्रमाणात दूध मिळून त्याचं व्यवस्थित पोषण व्हावं, या सगळ्यासाठी फिडिंगच्या व्यवस्थित टेक्निक्स माहीत असणं देखील गरजेचं आहे. बाळाने व्यवस्थित लॅचिंग शिकलं नाही तर ते खूप जोरात तोंडाने त्याला ताकद लावणार, खूप जास्त दूध काढण्याचा प्रयत्न करणार, याच्यामध्ये त्याची ताकद देखील अननेसेसरी खर्ची होणार आणि त्याचं वजन व्यवस्थित वाढणार नाही, ते चिडचिड करणार, रडरड करणार, त्याची भूक व्यवस्थित शमणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला देखील चिडचिड होणार, इरिटेशन होणार, कळणार नाही की हे का होतंय. त्यामुळे सगळ्या गोष्टींचं ज्ञान, नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. मैत्रिणींनो, ब्रेस्ट फिडिंग हे आपल्याला मिळालेलं एक वरदानच आहे आणि त्याचा वापर योग्य करणं देखील गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण ब्रेस्ट फिडिंग करतो ना त्यावेळेला आपल्या मेंदूमधून हॅप्पी हॉर्मोन जसं की ऑक्सिटोसिन सिक्रेट होतं, त्याचबरोबर प्रोलॅक्टिन देखील सिक्रेट होतं आणि हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे जर तुम्ही अनुभवलं तर. त्याचप्रमाणे ब्रेस्ट फिडिंगमुळे आपला बांधा पूर्ववत येण्यास मदत होते आणि डिलिव्हरीमधून आपण लवकर रिकवर होतो. आयुर्वेदाने आपल्याला छानशा वनौषधी सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्याने शतावरी, विदारी कंद, काळं जिरं, मेथी आणि बला या सगळ्या वनौषधी आयुर्वेदाने आपल्याला दूध निर्मिती करतात असं सांगितलेलं आहे. आणि या सर्व वनौषधी आपल्याला उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या मॅमिकॉन सिरप आणि मॅमिकॉन कॅप्सूल्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत, रिक्वायर्ड अमाऊंटमध्ये उपलब्ध आहेत. उज्ज्वला आयुर्वेदाश्रम हा प्रीमियम भारतीय आयुर्वेदिक ब्रँड आहे. हंड्रेड पर्सेंट हर्बल आयुर्वेदिक प्रोडक्ट हे आहे. याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. त्याचप्रमाणे नवीन आईला दूध निर्मितीसाठी लागणारे सर्व आयुर्वेदिक घटक याच्यात आहेत. इंटरनॅशनल स्टँडर्ड प्रोसेसनी बनवलेलं हे उत्पादन आहे. उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचं फ्री ऑनलाईन डॉक्टर कन्सल्टेशन देखील अवेलेबल आहे.
तुम्ही स्क्रीनवर डिस्प्ले होत असलेल्या नंबरवर फोन करू शकता. हे प्रोडक्ट तुम्हाला W W W dot Ujjwala Ayurvedashram dot in या वेबसाईटवर अवेलेबल आहे. या प्रोडक्ट संदर्भात कुठल्याही क्वेरीज तुम्हाला असतील तर खाली कमेंट करा. तसंच तुम्हाला जो नंबर मी स्क्रीनवर दिला आहे त्याच्यावर देखील तुम्ही डिरेक्टली फोन करून प्रोडक्ट मागवू शकता. हे प्रोडक्ट तुम्हाला दिवसातून दोन वेळा सेवन करायचं आहे, दुपारच्या जेवणानंतर एकदा आणि संध्याकाळच्या जेवणानंतर एकदा. हे प्रोडक्ट सेवन करताना दोन झाकणं, म्हणजे मॅमिकॉन सिरप सेवन करत असाल तर दोन झाकणं प्रत्येकी दहा दहा एम एल सकाळी आणि संध्याकाळी घ्यायचं आहे. मॅमिकॉन कॅप्सूल सिरप किंवा कॅप्सूल जर आधी घेतलं तर एक पंधरा ते वीस मिनिटांचा गॅप ठेवून तुम्ही त्यानंतर मॅमिकॉन कॅप्सूल्स देखील दोन खाऊ शकता, दुपारच्या जेवणानंतर आणि संध्याकाळच्या जेवणानंतर. स्ट्रिक्टली हे औषध जेवणानंतरच घ्यायचं आहे. हे औषध सेवन करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान शास्त्रशुद्ध माहितीसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.